हाय हॅलो नमस्ते, मी पूजा. Mi Aani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचंच अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण चिकनची भाजी पाहणार आहोत, पण जरा वेगळ्या पद्धतीने, अर्थात माझ्या पद्धतीने. तर चला जास्त वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. इथे अर्धा किलो चिकन स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. त्यावरती काही मसाले लावून घ्यायचेत आधी आपल्याला. तर सगळ्यात आधी हळद घातलेली आहे मी. त्यानंतरनं धना पावडर घालायची आहे अर्धा चमचा. त्याचबरोबर अद्रक, लसूण आणि हिरवी मिरची ह्याचा ठेचा करून घेतला आहे. दोन हिरव्या मिरच्या, अद्रक, लसूण असं वाटून घेतलेलं आहे, हे घालून घ्यायचं आहे यामध्ये. त्यानंतरनं थोडासा पुदिनासुद्धा मी कट करून घातलेला आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही वाटूनसुद्धा घालू शकता. त्याचबरोबर कोथिंबीरसुद्धा घालायची आपल्याला आत्ताच. आणि यामध्ये दही घालायचे आहे बघा आपल्याला. दह्यामुळे ना भाजीला खूप जास्त छान चव येते. नॉर्मली बघा आपण ज्यावेळेस बिर्याणी करतो त्यासाठी जे चिकन शिजवतो ते किती छान लागतं ना, तर आपण थोडं त्याच पद्धतीने आज करणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पहा, तुमच्या लक्षात येईल. इथे मी चवीनुसार मीठ घालून घेतले आणि आता हे छान असं बघा एकजीव करून घ्यायचं आहे संपूर्ण. हे सगळे मसाले, दही, मीठ एकजीव झालं पाहिजे. व्यवस्थित असं संपूर्ण लावून घेऊया, म्हणजे ते सगळीकडे नीट लागलं जाईल. तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. त्याचबरोबर सोबतचं बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून माझ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत येईल. आता हे बघा मिक्स करून झालेलं आहे. आपण हे साईडला ठेवून देऊया आणि लगेचच भाजी करायला घेऊया. तुमच्याकडे जर वेळ असेल, तुम्ही जास्त वेळ मुरत ठेवलं तरी चालणार आहे, पण आता सध्या तरी मी दहा ते पंधरा मिनिटासाठीच फक्त साईडला ठेवून दिले, तोपर्यंत पुढची तयारी करायची आहे. तर इथे बघा आता चिकनच्या भाजीसाठी कढई तापत ठेवली आहे, त्यामध्ये तेल घालून घ्यायचे तुमच्या आवडीनुसार. काहींना तेल चिकनच्या भाजीत जास्त आवडतं तर काहींना कमी आवडतं, तर त्यानुसार तुम्ही तेल कमी जास्त करू शकता. आता इथे लसूण घेतला आहे मी ठेचून आणि तमालपत्र घालायचे आपल्याला. लसूण आपण आधीसुद्धा घातलेला आहे ज्यावेळेस आपण चिकनला तो लावलेला आहे, त्यामुळे मी आत्ता थोडाच घातला आहे. कोथिंबीर घालायची आहे फोडणीमध्येच आणि दोन मोठे कांदे उभे कट करून घेतलेले आहेत ते घालायचे आहेत यामध्ये. आपण ह्या भाजीला कसलंही वाटण घालणार नाही आहोत, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट. वाटण न करता ही भाजी तुम्ही कशी करू शकता ते दाखवणार आहे मी आजच्या या व्हिडिओत. तर बघा कांदा थोडा ट्रान्सपरंट झाला ना की लगेचच दोन टोमॅटो घातलेले आहेत मी. मीडियम साईजचे टोमॅटो होते म्हणून दोन घेतलेत. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही एक घाला जर मोठा वगैरे असेल तर. त्यानंतर ना अगदी थोडंसं मीठ घालायचे, म्हणजे मग कांदा टोमॅटो लवकर मऊ व्हायला मदत होईल. आता आपण वाटण घालत नाही आहोत, त्यामुळे टोमॅटोचा छान असा मऊ झाला पाहिजे. म्हणजे कांदा टोमॅटो लवकर मऊ होण्यासाठी झाकण ठेवूया थोडा वेळ, म्हणजे मग तो लवकर मऊ होईल.
बघू शकता तुम्ही एक मिनिटभर फक्त झाकण ठेवून घेतलेलं आहे मी आणि छान असा मऊ झालेला आहे आपला टोमॅटोसुद्धा. तुम्ही जर माझ्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्कीच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला जर अजून लाईक केलं नसेल तर एक लाईकसुद्धा करायला विसरू नका. शेजारी काम चालू असल्यामुळे थोडा व्हिडिओमध्ये आवाज येतोय तर त्यासाठी खरंच सॉरी पुन्हा एकदा, कारण की आजकाल रोजच्याच व्हिडिओमध्ये ते बोलावं लागतंय. बरं असो, बघा छान असा टोमॅटो आणि कांदा शिजलेला आहे आपला, छान मऊ झालेला आहे. यामध्ये आता मसाले घालायचेत. सगळ्यात आधी धना पावडर घातली आहे, त्याचबरोबर बेडगी मिरची पावडर, लाल तिखट घालायचे एक चमचा, त्यानंतरनं थोडीशी हळद घालून घ्यायची कारण की आपण ह हळद आधीसुद्धा लावलेली आहे. आणि त्यानंतर कांदा मसाला घालायचा आहे किंवा साठवणीचा जो काही मसाला असेल तुमचा घरातला तो घातलात तरीसुद्धा चालणार आहे. इथे तीन ते चार चमचे मी कांदा लसूण मसाला घातला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखट कमी जास्त करू शकता. आपण मिरचीसुद्धा घातली आहे, त्याचबरोबर लाल तिखटसुद्धा घातलं आहे. आता बघू शकता तुम्ही हे छान असं परतवून घ्यायचं आहे, अर्धा मिनटं तरी कमीत कमी हे मसाले असे परतवून घ्यायचे. पाहू शकता तुम्ही छान असं मसाल्यांनी तेल सोडलेलं आहे. आता यामध्ये चिकन घालून घेऊया. तर हे जे मॅरिनेट करून ठेवलेलं चिकन होतं दह्यामध्ये हे घालून घेते मी आता. चिकन इथे अर्धा किलो वापरलं आहे. आता हे घालून घेतल्यानंतर न पुन्हा हे सगळं व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. बघा या पद्धतीने तुम्ही कधी यापूर्वी भाजी केली आहे का ते मला नक्कीच कमेंट करून कळवा. आता असं चिकन शिजायला किती वेळ लागतो ते सुद्धा मी पुढे तुम्हाला सांगणार आहे. जर तुमच्याकडे जास्त वेळ नसेल तर तुम्ही हे सेम कुकरला सुद्धा करू शकता, पण कुकरला चिकन शिजवण्यात आणि असं शिजवण्यात खूप फरक असतो. आणि आपण नेहमी आळणी पाणी आधी करतो, म्हणजे आळणी चिकन शिजवून घेतो, त्यानंतर मग फोडणी देतो. पण तुम्ही एकदा अशा पद्धतीने नक्कीच करून बघा, तुम्हाला खरंच खूप आवडेल ही भाजी. तर बघू शकता तुम्ही छान असं मिक्स करून झालेलं आहे आपलं हे. वरतून थोडीशी कोथिंबीर घालते मी आणि झाकण ठेवूया, थोडा वेळ ह्याला वाफ काढून घ्यायची आहे. एक दोन ते तीन मिनिटांनी बघा झाकण काढायचं आहे पुन्हा आणि ही भाजी पुन्हा एकदा हलवून घ्यायची. यामध्ये आपल्याला गरम पाणी घालायचं आहे, लक्षात घ्या. बघू शकता तुम्ही आवश्यकतेनुसार गरम पाणी घालून घ्यायचे. नंतर जर तुम्हाला ही भाजी सुकी करायची असेल तर पाणी खूप थोडं घाला, म्हणजे फक्त एक पेलाभर घातलात तरी खूप आहे. मग खूप जास्त पाणी घालू नका जर सुकी भाजी करायची असेल तर. मला थोडी ही लपथपीत हवी आहे कारण की मला भाकरीसोबत खायची आहे, त्यामुळे मी थोडीशी लपथपीत ठेवणार आहे. आणि चिकन शिजण्यासाठी तसंही पाणी लागणार आहे, त्यामुळे थोडंसं पाणी एक्स्ट्राचं घातलं आहे मी. आता चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. बघा मीठ घालताना एक गोष्ट लक्षात घ्या, आपण चिकन मॅरिनेट करताना सुद्धा मीठ घातलं होतं, त्याचबरोबर कांदा टोमॅटो शिजताना सुद्धा मीठ घातलं होतं, तर त्यानुसारच तुम्हाला आत्ता मीठ घालायचं आहे.
आणि मीठ घातल्यानंतरनं हे पुन्हा छान असं हलवून घ्यायचं आणि एक उकळी आली की ह्याला झाकण ठेवून चिकन शिजेपर्यंत शिजवून घ्यायचे. चिकन शिजायला पूर्ण किती वेळ लागला ते सांगते. तर आपण जर कुकरला लावलं चिकन तर एक दहा ते पंधरा मिनटामध्ये आरामात चिकन शिजलं जातं. पण जर असं कढईमध्ये केलं तर कमीत कमी वीस मिनटं तरी लागू शकतात. तर वीस मिनटामध्ये माझं हे चिकन अगदी परफेक्ट असं शिजलं होतं. चिकन शिजायला तसा फारसा वेळ लागत नाही. जर मटण वगैरे असेल तर वेळ जास्त जातो, पण चिकन लवकर शिजलं जातं. इथे दाखवते बघा मी तुम्हाला, अगदी परफेक्ट असं शिजलेलं आहे हे चिकन आपलं. आणि तरीसुद्धा बघा भाजीला छान आलेली आहे. खूप जास्त घट्टही नाही आणि खूप पातळही नाही केली आहे मी ही भाजी, पाहू शकता तुम्ही. अशा पद्धतीने कधी तुम्ही चिकनची भाजी, कालवण किंवा रस्सा केला आहे का ते मला नक्कीच कमेंट करून कळवा. माझा व्हिडिओ कुठून पाहताय ते सुद्धा सांगायला विसरू नका. आपली बघा भाजी झालेली आहे किंवा कालवण झालेलं आहे. आता वरतून कोथिंबीर घालूया आणि गॅस बंद करायचा आहे. खूप छान होते, एकदा तरी नक्कीच ट्राय करा. जर वाटण वगैरे काढायचा कंटाळा आला असेल तर अशा पद्धतीने नक्कीच करू शकता. दही वगैरे घातल्यामुळे खरंच भाजीला खूप छान चव येते आणि मस्त होते. तुम्ही नोटीस केलं असेल तर बघा मी मटण मसाला वापरला नाही आहे, तरीसुद्धा भाजी खूप जास्त रुचकर आणि छान होणार आहे. त्यामुळे नक्कीच एकदा ट्राय करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. उद्या असाच एक छानसा व्हिडिओ घेऊन पुन्हा हजर राहीन. तोपर्यंत bye. Thank you so much for watching.